मी आहे विशाल दळवी, Malvani Dhumshanच्या टीमतर्फे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी आलो आहे शिवाजी नगर तरुण मित्र मंडळ यांच्या गणेशोत्सव मंडळात. आज आपल्याबरोबर आहेत श्री विशाल यादव या मंडळाचे सेक्रेटरी. आज आमच्या आपण त्यांच्याशी काही गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांचे मंडळाच्या कार्यात काय भाग आहे, त्यांचे विचार काय आहेत आणि ह्या मंडळाचं उद्दिष्ट काय आहे. तर आपण त्यांना विचारूया. नमस्कार विशाल यादव, मला तुम्हाला विचारायचं की ह्या मंडळाची स्थापना कधी झाली आणि कोणी केली?
अ, ह्या मंडळाची स्थापना दोन हजार नऊ साली झाली. तेव्हा बरेच कार्यकर्ते होते आपल्या मंडळाला जोडून ठेवलेले. तसंच अ, पहिले आपला माजी अध्यक्ष म्हणजे श्री धर्मवीर ठाकूर यांच्या संकल्पने संकल्पनेतून हे मंडळ उभं राहिलं. त्यांच्या साथीला होते किशोर पालकर होते, संदीप घोडके, जयेश पवार, प्रशांत शिंदे, अमित घाडगे अशी बरीच मंडळी होती. आणि तेव्हा म्हणजे आपल्या ह्या मंडळाचा खूप क्रेज होता. म्हणजे अ, नवीन नवीन होतं. आपण इथेच बाजूला एक अ, जांभळाचं झाड होतं, त्या झाडाखाली आपण गणपती अ, स्थापन केला होता. तीन फुटाचीच मूर्ती होती, पण झाला असा चमत्कार की ती विसर्जनच्या वेळेला हलतच नव्हती. अ, म्हणजे आपण ऐन मुमेंटवरती मंडप बघितला, म्हणजे जेवढं काही भक्तिभावाने करता येईल तेवढं सर्व केलं. तेव्हा एवढा सोर्स नव्हता मंडळाकडे, पण त्यांचं एक धोरण होतं की अ, आपल्याला पण गणपती बाप्पा आपल्या मंडळात आणायचं आहे, तेच त्यांचं लक्ष होतं आणि त्यांनी भरपूर भक्ती केली. आणि त्याच्या अ, सर्व प्रयत्नातून आपण आज एकोणीसव्या वर्षात पदार्पण केलं आहे. तेव्हाची स्थिती तुम्ही बघाल तर मग अ, खूप एकदम हलाखीची होती की पाणी गळायचं मंडपमधून, कधी असं अ, थोडीशी घाण असायची, अ, कोणी येताना जाताना थोडासा कचरा वगैरे, एवढा प्रॉपर लक्ष द्यायचं म्हणजे देता येत नव्हतं, कारण की तेही लहान होते. आमच्या मंडळाचा जो अ, पहिला अध्यक्ष होता धर्मवीर ठाकूर, ते फक्त सोळा वर्षाचे होते. त्यांनी त्यांच्यासोबत जे त्यांचे सवंगडी होते हे सगळे कट्टर की आपल्याला करायचं आहे म्हणजे करायचं. आणि अ, प्र-, प्रत्येक मंडळामध्ये आपण बघतो की बरेच सभासद असतात, काही काही मंडळाचे तर तीनशेपेक्षा जास्त सभासद असतात. आपल्या मंडळाकडे फक्त ऐंशी सभासद आहेत आणि एकोणीसव्या वर्षामध्ये ॲक्टिव्ह सभासदची तुम्हाला आकडा सांगायचा झाला तर तो थोडासा लाजीरवाणा आहे. वीस जणांमध्ये आपण पूर्ण गणेशोत्सव करतो. आपल्याकडे ठीक आहे क्वांटिटी नाही आहे पण ती क्वालिटी आहे, ऑलराऊंडर आहेत सर्व. आज माझ्याकडे सेक्रेटरी पद आहे, तर सेक्रेटरीचं काम काय आहे की फक्त मीटिंग लावायची आहे, त्याच्यामध्ये मिनिट्स आलं, अजेंडा आला की काय बोलायचं आहे मीटिंगमध्ये, कुठले विषय मांडायचे आहेत. पण तुम्ही मला कधीही बघा, अर्ध्या रात्री मी बॅनर चढवत राहीन, अर्ध्या रात्री तुम्ही मला झाडू मारतानाही बघाल, अर्ध्या रात्री टेकसपट्ट्या उचलून घेऊन जातानाही बघाल.
मला म्हणजे बोलतात ना की सेक्रेटरी पद हे मला मिळालं, कारण की बॉडी चेंज झाली, मीटिंग झाली किंवा तेव्हा ते त्यांना टाईम होता, आज त्यांच्याकडे टाईम नाही, सर्व संसाराला लागले, सर्व आपापल्या कामामध्ये व्यस्त झाले. तर मग दोन हजार सोळा साली अशी परिस्थिती आली की आपल्याला आपल्याच एरियातले जे नागरिक होते ते विचारायला लागले की ह्यावर्षी गणेशोत्सव होणार की नाही, ह्यावर्षी गणेशोत्सव होणार की नाही. तरी आप म्हणजे वेळ निघून नव्हती गेली, तेव्हाही वेळ होती. एक महिना साधारण पंचवीस ते तीस दिवस आपल्याकडे होते. मग आम आम्ही अमित घाडगे, आता जे चालूला अध्यक्ष आहेत, अमित घाडगे माझा मामा आहे, तो झाला, माझे मित्र साहिल मोरे, हितेश मुखर्जी, इवन माझे चार भाऊ जे हे माझ्यासोबत पाठी माझे माझ्या म्हणजे माझ्या पाठीमागे एकदम खंबीर उभे आहेत की दादा तू पुढे राहा, भावड्या बोलतात मला घरी, भावड्या तू पुढे उभा राहा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तसेच राजेंद्र कांबळे झाले, साहिल मोरे, सागर मोरे, सिद्धार्थ पवार, राहुल गायकर, आशिष खांबे, किरण बोरे, अशी ही ही म्हणजे हे माझ्या पिढीतली लोक आहेत. म्हणजे हे माझ्यापेक्षा एक दोन वर्षाने मोठे असेल किंवा एक दोन वर्षाने लहान असेल, म्हणजे ही यंग जनरेशन झाली. तर आम्ही आमची मीटिंग घेतली, त्यांनाही विश्वासात घेतलं की चलो आज अभी तुमको टाइम नहीं है, आपका मतलब आप पर्सनल लाइफ में बिजी हो गए, तो हम करेंगे, एक बार चान्स दे दो, हम करेंगे. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला की तुम्ही करा, तुम्हाला जेवढं होतंय तुम्ही करा, बाकी तर सर्व सांभाळायला आम्ही आहोतच. मग आपल्याला कसं एक पॉझिटिव्हनेस येतो की आपल्या मागेही कोणतरी उभा आहे. त्याच्यामुळे आम्ही मग दोन हजार सोळा साली नवीन अध्यक्ष झाला श्री अमित घाडगे, सेक्रेटरीपद माझ्याकडे आलं विशाल यादव, त्याच्यानंतर खजिनदार झाला भावेश पवार, हा माझा स्कूल फ्रेंड आहेत. म्हणजे हे सगळे स्कूल फ्रेंड आहेत, माझ्या बॅचचे सगळे लोक आहेत. हे लोक सगळे माझ्यासोबत आहेत, आजही आहेत, आजही तेवढ्याच एकदम दिमाखामध्ये काम करतात, तेवढ्याच पॅशनेट आहेत पोरं. फक्त काय होतं की प्रत्येक मंडळामध्ये काय होतं मला माहिती नाही, पण आमच्या मंडळामध्ये एक आहे, आमची खासियत आहे, भले थोडंसं मिसमॅच होईल आमच्यामध्ये, विच वैचारिक थोडेसे गैरसमज होतील, पण ज्या दिवशी एकत्र यायचं आहे ना त्या दिवशी आम्ही पुऱ्या ताकदीने एकत्र असतो. मग ती कोणतीही कोणताही विषय असू द्या, गणेशोत्सव असू द्या, पंधरा ऑगस्ट असू द्या, सव्वीस जानेवारी असू द्या, आपण साई भंडाराही करतो, साई भंडारा असू द्या, आपण दहीहंडी करतो, इथे जन्माष्टमी करतो, आणि आम्ही आमचं आम्ही शिवसाई क्रीडा मंडळामध्ये सहभागी आहोत बऱ्याच वर्षापासून.
आम्ही पहिल्यापासून तिथेच जातो आणि आजही तिथेच आहोत. आम्ही स्वतःचं असं आमचं पथक आहे नाही, पण आम्हाला तिकडे घरच्यासारखी वागणूक मिळते. तर आम्ही शिवसाई क्रीडा मंडळाचे नेहमी ऋणीच राहणार आहेत की त्यांच्यामुळे आम्हाला ओळख मिळाली.
खूप छान वाटले तुमचे विचार, म्हणजे तुमची जी पद्धत आहे, कार्यपद्धती आहे, कशा प्रकारे कार्यकर्ते काम करत आहेत हे जाणून खूप खरंच आश्चर्यकारक वाटले की आजही अशी कार्यकर्ता कार्यकर्ते आहेत जे ह्या प्रकारचा विचार करतात कार्य करण्यासाठी मंडळासाठी. आता आपण तुमच्या मंडळाचं नक्की उद्दिष्ट काय आहे पुढे आणि यापुढे तुम्ही काय काय करणार आणि तुमच्या काय इच्छा आहेत या थोड्याशा तुमच्याकडून जाणून घेऊया.
आपण गणेशोत्सव काळामध्ये बऱ्याच बरेच उपक्रम आपण राबवलेले आहेत, जसे की रक्तदान शिबिरही आपण एक वर्षी घेतलेलं आहे, लहान मुलांचे खेळही आपण घेतलेले आहेत. सव्वीस जानेवारीला डान्स कॉम्पिटिशन, विविध खेळ, सर्व र र रंगोळी कॉम्पिटिशन सर्व केलेलं आहे. म्हणजे लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सुरुवात केली, त्याच्यामागचं त्यांचं मोटिव्ह होतं की सर्वांनी एकत्र आले पाहिजे, सर्व समाजाचे लोक हे एकत्रित आले पाहिजे, एकवटले पाहिजेत. तर त्यांच्याच संकल्पनेतून आपण गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सुरुवात केली की आपले जे मित्र जे प्रगतीपथावरती आहेत की आज एरियामध्ये राहायचे पण आपल्या परिसरातून दुसरीकडे गेले, तर ते जे बाहेर गेले तेही येतात गणेशोत्सवामध्ये. आपण त्यांना एकदम त्यांचे बोलतात ना की आपलं कोणतरी बाहेर आहे आणि ते आज येणार आहेत, त्यासाठी आपण गणेशोत्सवाचं प्लॅनिंग करतो. दोन महिने आपण व्यवस्थित प्लॅनिंग करतो. पहिले कसं असायचं की सर्व यंग होते, एवढी म्हणजे बोलतात ना की नॉलेज थोडंसं कमी पडत होतं, पण त्यांना त्यांना जेवढं जमलं तेवढं त्यांनी केलं. आज आपल्या हातात आहे, आपण काय चांगलं करू शकतो, आपल्याकडून समाजासाठी काय समाजकार्य होऊ शकतं, हे याच्यावरती आमची पूर्ण टीम काम करत असते. पहिल्या वर्षी खूप म्हणजे परिसर हा मोठा होता, ही बिल्डिंग नव्हती. बिल्डिंग बनली तेव्हा आपले काही कार्यकर्ते, सदस्यांची घरं, सभासदांची घरं तिकडे ट्रान्झिट कॅम्पमध्ये गेली. इकडे स्कूल आहे बी एम सीचं, त्याच्यासमोर, तर तिकडे गेले, अर्धे दुसरीकडे गेले. त्याच्यामुळे सभासदांची जी संख्या आहे ती कमी व्हायला लागली हळूहळू हळूहळू. काय असतं, आपण जिथे राहतो तिथे स्थानिक मंडळी असणार आहे, तर त्यांच्याकडे बघायचं का इकडे बघायचं, तरी ज्यांना आपल्याला आपल्यासोबत म्हणजे जमतं ते आपल्याकडेच येणार, किंवा त्यांना समजा नाही जमत आहे की काही कारण आहे की बाबा आता आउट ऑफ मुंबईलाच राहायला गेले, ते लोकांना नाही जमत आहे, पण त्यांची सभासद वर्गणी असू द्या, गणपती बाप्पासाठी एक मेसेज असू द्या, हा न तुक न चुकता येतो. तयारी कुठपर्यंत आली आहे, ह्याची चौकशीही त्यांच्यामार्फत केली जाते. बरेच असे कार्यकर्ते आहेत जे आपला इथे नाही राहत आहे पण बाहेरून चौकशी करतात. जसे की आमचा दादा आहे अरुण धाडवे, कधी पण मेसेज करणार, कधी अर्ध्या रात्री म्हणजे अकरा साडेबारा अकरा जेव्हा तो फ्री होतो तेव्हा फोन करणार की भाऊ किती तयारी झाली आहे, काय झालं आहे. तसंच प्रशांत शिंदे आहेत, तोही माझा मामा आहे, तोही विचारणार की कुठपर्यंत आलं आहे, काय झालं आहे. तसंच आपल्या मागे मोठ्या लोकांचा जो हात असायला पाहिजे, जे ज्येष्ठ सभासद आहेत त्यांचा हात पूर्णपणे आहे. म्हणजे ठीक आहे, त्यांना टाईम नाही म्हणून त्यांनी हे समाजकार्य सोडलं नाही आहे, थोडंसं बॅकफुटला आलेत, पण जेव्हा वेळ येते आमच्या आधी ते लोक उभे असतात. मग मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी अशा मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि मी शिवाजीनगर तरुण मित्र मंडळाचा कट्टर कार्यकर्ता आहे. मला काही फरक पडत नाही की मी झाडू मारतोय, की कोण थुकतोय ते साफ करतोय, की मी बॅनर लावतोय. मला माझ्या बाप्पाची सेवा करायची. माझ्या घरीही गणपती असतो, घरीही सेवा करतो, माझ्या मंडळामध्ये गणपती बाप्पा येतात, मी त्यांचीही सेवा करतो आणि आजूबाजूची जी मंडळ आहेत त्यांनाही मी माझ्या घरचा आणि माझ्या मंडळाचाच बाप्पा मानतो. आम्ही कधी कोणासोबत स्पर्धा नाही केली की ह्यांनी चार बेस चार टॉप लावले तर आम्ही आठ बेस आठ टॉप लावू, ह्यांनी वीस फुटाची मूर्ती आणली तर आम्ही पंचवीस फुटाची मूर्ती लावू. आप आमचं कसं आहे, आम्ही आमच्या ताकदीवरती असतो की आपली ताकद काय. आप मूर्ती मोठी असणं आणि छोटी असणं याच्यामध्ये मला काही तथ्य वाटत नाही. मूर्ती एक फुटाची असू द्या या पंचवीस फुटाची असू द्या, शेवटी मूर्ती तर गणपतीचीच आहे. त्यामुळे आपल्याला जेवढं जमतं ना, आता आमची ताकद आहे की सहा फुटाची मूर्ती आणायची, आमची ताकद आहे पंधरा फुटाची मूर्ती आणायची. पण काय होतं, आपले जे सगळे जे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत, काही कॉलेजला आहेत आणि काही कामाला आहेत. आता आम्ही बघतो, पहिले आम्ही नॅशनल पार्कला विसर्जन करायचो, अकरा वाजता नॅशनल पार्कमध्ये आपला आपली ट्रॉली जायची आणि ती सकाळी पाच वाजता बाहेर यायची. मग दुसऱ्या दिवशीचा आपल्याला सुट्टी करावी लागणार, खूप थकून येणार, एवढा पाऊस, मग ती ट्रॉली खेचत खेचत आणा. त्यापेक्षा आम्ही काय निर्णय केला, आपण कंट्री पार्कमध्ये विसर्जन करू. कंट्री पार्कमध्ये चालू झालं विसर्जन, तर आपण कंट्री पार्कमध्ये विसर्जन करू. मूर्तीची जी हाईटची मर्यादा आहे ही तिकडे सहा ते साडेसहा फूट आहे, तर आपण पण सहा ते साडेसहा फुटाचीच मूर्ती घेऊ, काय फरक पडतो? काही नाही पडत. आपण सहा साडेसहा फुटाची मूर्ती घेऊ आणि तिकडे विसर्जन करू. दहा अकरा अकरा बारा वाजू द्या, बारा वाजता तरी आपण घरी येऊ, निदान पूर्ण रात्र झोप तरी होईल, दुसऱ्या दिवशी कामाला जावं लागेल. तर त्या सर्व गोष्टी एका मताने सर्व झाला निर्णय आणि आम्ही सहा फुटाची एकदम स्टँडर्ड साईज ठेवली आहे की सहा फुटाची मूर्ती असणार, सहा ते जास्तीत जास्त साडेसहा, जेणेकरून आपल्याला जवळ कुठेतरी विसर्जन करता येईल.
तर त्या हिशोबाने आम्ही मूर्ती बुकिंग वगैरे करतो. आम्ही साई सिद्धिविनायक आर्ट्स श्री प्रसाद खानोलकर यांच्याकडे मूर्ती बुक करतो. जयजवानमध्ये त्यांचं आर्ट्सचा मंडप होता, म मंडप आहे, तिकडे आम्ही बुक करतो. पहिल्यापासून तिथेच करतो. पहिले चारू आर्ट्सकडे करायचो, आता जवळ करतो जरा. प्रसाद खानोलकर आहेत ना, त्यांच्याकडे आम्ही मूर्ती बुक करतो. सुंदर मूर्ती आम्हाला मिळते. म्हणजे एखाद्याच्या बोलतात ना की एखाद्यामध्ये चांगलं काय आहे हे आमचं मंडळ हमखास बघत असतं की एखादा मा एखादा माणूस आपल्याला आपल्यासाठी काय चांगलं देऊ शकतो. जसं हे मंडप आहे, हे श्री इव्हेंट्स मॅनेजमेंटचं आहे. ह्याचे जे पार्टनर आहे, पार्टनरशिप आहे धर्मवीर ठाकूर आणि श्री विकास शिंदे यांचे श्री इव्हेंट्स मॅनेजमेंटचं हे मंडप आहे. पण शेवटी काय असतो, सर्वांचा व्यवसाय असतो, त्या व्यवसायावरती सर्वांचं घर चालत असतं. तर त्या हिशोबाने आम्ही त्यांना तसं म्हणजे जेवढं आमचं बजेट आहे तेवढं आम्ही पेसुद्धा करतो. ते त्याच्यामध्ये एकदम खुश राहतात. म्हणून आम्हाला जास्त म्हणजे ताण येत नाही की अरे बाबा मंडपवाल्याला एवढे द्यायचे आहेत, मूर्तीचे एवढे आहेत, बँजोचे एवढे आहेत. बँजोवाले पण माझे मित्र आहेत. मार्लेश्वर बीट्स होतं यावर्षी, तेही माझे मित्र आहेत. त्यांनी तर ह्या वर्षी मी तुम्हाला सांगू ना सर की ते माझ्याकडून फक्त एक हजार रुपये ॲडव्हान्स घेऊन गेलेत आणि बाकीचे तू विसर्जनच्या दिवशी दे, म्हणजे तू आहेस ना, मी बोलतोय की थोडे घ्या, नाही तू आहेस ना. तर हे हा विश्वास माझ्या मंडळाने कमवला आहे आणि हे हा विश्वासच मा आमची ताकद आहे. सर्वांचा विश्वास जिंकणं ही आमच्या मंडळाची खासियत आहे.
त्यांच्या मंडळाची स्थापना कशी झाली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे कार्य कसं पुढे नेलं हे आपण जाणून घेतलं. आता या मंडळाचं जे काय उद्दिष्ट आहे, म्हणजे ज्या मंडळाची कार्यपद्धती आहे आणि ते काय काय करतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मंडळामध्ये वैचारिक मतभेद हो सगळ्यांकडे असतात हो, पण सर्व विसरून जेव्हा एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा सगळे ठाम उभे राहतात त्याला बोलायचं मंडळ. आणि मंडळ आपण उभं केलंय तर दहशत निर्माण करण्यासाठी तर नाही केलंय, ईर्ष्या निर्माण करण्यासाठी तर नाही केलंय. आपण आपल्या हातून काहीतरी समाजकार्य घडावं, आपल्या हातून आपला उत्सव हा कशा प्रकारे चांगला करता येईल हे हे घडावं, त्यासाठी आपण हे शिवाजीनगर तरुण मित्र मंडळ चालू केलं आहे. आणि अठरा वर्ष अठरा वर्ष होतं आणि जे आपले लहान लहान मुलं आहेत ते आम आमच्याकडे बोलायला लागली, अरे वो तो उधर ऐसा है, वो बोरिवली का वो है, ये बोरिवली का ये है, तो अपना क्यों नहीं. तर आम्ही याच्यावरती खूप विचार केला. म्हणजे पूर्ण एक वर्ष आमची स्टडी चाललेली, कारण की शिवाजीनगर तरुण मित्र मंडळ हे नाव आम्हाला शेवटपर्यंत जागृत ठेवायचं आहे. त्याच्या म्हणजे त्या नावाला कधी धक्का नाही लागला पाहिजे. तर मग आम्ही तो विचार केला की अरे मग आपण जर नाव ठेवलं, आता बाप्पाच्या कृपेने आपण बोरिवलीचा वक्रतुंड नाव ठेवले, तर त्या बोरिवलीच्या वक्रतुंडाच्या नावामध्ये म्हणजे ते नाव असताना शिवाजीनगर तरुण मित्र मंडळाला असं डावललं तर नाही जात आहे ना. म्हणजे आपण आपलं जे आपलं जे अस्तित्व आहे, आपली जी ओळख आहे, ही प्रॉपर शिवाजीनगर तरुण मित्र मंडळ आहे आणि हीच होती आणि पुढे हीच राहणार. नो डाऊट बोरिवलीचा वक्रतुंड ठीक आहे, ते तर फक्त गणेशोत्सवासाठीच आहे ना बोरिवलीचा वक्रतुंड. बाकीचे जे कार्यक्रम होतात हे शिवाजीनगर तरुण मित्र मंडळाच्या अंतर्गतच होत आहेत. तो आम्ही अभ्यास केला पूर्ण एक वर्ष. परत मुलांचं मुलांचं जाणून घेतलं की त्यांचं काय आहे, म्हणजे त्यांचं मत काय. शेवटी आपण जेव्हा कामाला असतो आपण फक्त ऑर्डर सोडतोय, कामं तर आत्ता लहान लहान मुलांनाच करायचं ना. आकाश यादव आहेत, अनिकेत यादव आहेत, अक्षय यादव आहेत, हितेश मुखर्जी आहे, पहिला प्रियांशू कुमार होता, आता तो बाहेर राहायला गेला. हे सगळे म्हणजे ही जी लहान लहान मुलं आहेत ना, ही सर्व सेट करायची. वर्गणी जी देईल ती वर्गणी. आपण ह्या वर्षीपासून असं म्हणजे एक धोरण म्हणजे बोलतात ना की ठरवलं होतं की ह्या वर्षी आपण वर्गणीसाठी कोणाला जबरदस्ती नाही करायची. दहा रुपये तर दहा रुपये, दहा वा दहा रुपयेवाल्यांना ठीक आहे, आपल्याला नाही पटत आहे. काही काही कार्यकर्त्यांना वाटतं की दस रुपये में अभी क्या आता है, अरे दस रुपये में कुछ नहीं आता है, लेकिन सामने वाले का दिल उतना दस रुपये जितना ही है ना, तो वो अपने को दस रुपये का दिल भी अपने को संभालना है. तर तुला नाही पटत आहे दहा रुपये वर्गणी, तू त्याला सांग की आपण दानपेटी ठेवली आहे, त्या दानपेटीमध्ये तू दहा रुपये टाक. पण सर्व कार्यकर्त्यांना मी यावर्षी सांगून ठेवलेलं, म्हणजे इव्हन जेव्हा वर्गणीची सुरुवात होते, आम्ही साई मंदिरामध्ये पहिला नारळ फोडतो, तो नारळ फोडतानाच मी बोललो होतो की यावर्षी आपण कोणाला जबरदस्ती नाही करणार आहे, जो देईल ते भक्तिभावाने आपण स्वीकार करू, बाकीचं मग काय कमी पडतंय आणि काय जास्त होणार आहे हा येणारा आपला बाप्पाच बघून घेईल, पण ह्या वर्षी कोणाला जबरदस्ती नाही करायची. मग ते आम्ही सक्सेस केलं, कोणाला जबरदस्ती नाही केली. आम्हाला आमच्या नागरिकांकडून खूप चांगला उत्स्फूर्त म्हणजे प्रतिसादही मिळाला की बाबा ह्या वर्षी काहीतरी वेगळं आहे. दरवर्षी ही बोलणारी क्या रे इतना ही दे रहा है, क्या बढा के देना, अशी बोलणारी पोरं आज बोलतात की तुम्हाला जे वाटतंय ते द्या, तुम्हाला जे योग्य वाटतंय ते द्या, पैशाची मदत नाही करता येत आहे तर तुम्ही काहीतरी सामान द्या, जेणेकरून आमचं थोडासा भार हलका होईल. तर हा मला नागरिकांकडून पण चांगला प्रतिसाद मिळाला आणि इव्हन मिळतोही. त्याच्यामुळे आम्ही ठीक आहे व्यवस्थित सर्व एकोणीसव्या वर्षात आहोत आणि आम्हाला खूप मजा येते.
तुमच्या मंडळाचे उद्दिष्ट आणि तुम्ही जे उपक्रम राबवता हे आम्हाला ऐकून खरंच खूप बरं वाटलं. येणाऱ्या पुढील वर्षात तुमच्या मंडळाच्या काय इच्छा आहेत आणि नवीन काय उपक्रम तुम्ही राबवणार हे आम्हाला आता ऐकायला आवडेल.
जसं की मी सांगितलं की पंचवीसव्या वर्षाची प्लॅनिंग आता चालू आहे. तसंच माझे जे कार्यकर्ते आहेत सोन्यासारखे, अ, बाप्पाच्या आशीर्वादाने ना अ, त्यांचं पण आयुष्य सोन्यासारखं झालं पाहिजे, ही पण माझी इच्छा आहे. परत अ, ठीक आहे, आमच्या मी जसं की मगाशी बोललो की आमची अ, मूर्तीची हाईट छोटीच असते, पण काही कार्यकर्त्यांची इच्छा असते की आपण हाईटही वाढवूया एक वर्ष. तर मी अ, त्या कार्यकर्त्यांनाही सांगू इच्छितो तुमच्या अ, अ, Malvani Dhumshan या अ, चॅनलमार्फत, असंही सांगतो मीटिंगमध्ये, आज मा चॅनलमार्फत सांगतो की मी ती इच्छाही पूर्ण करण्याची पुरेपूर म्हणजे माझ्याकडून प्रयत्न करेन. कारण की मूर्तीची हाईट वाढली की ऑटोमॅटिक जबाबदारी वाढली, तर जबाबदारी वाढली तर मग ती जी मॅनपॉवर आहे ती पण वाढवावी लागेल. तर मी अ, ती इच्छा त्यांची पूर्ण करण्यासाठी मी खूप प्रयत्न करेन. पर परत आमची जी लाईटिंग आहे ना ही गोल्डनपर्यंत आहे, तर ती मला ना पूर्ण अशी रोषणाई हवी आहे. पूर्ण ते एफ सी आयचा जो अ, म्हणजे गेटला जाणारा जो रस्ता आहे ना तिथून परत अ, आपल्या ह्या मेन रोडपर्यंत मला एक वर्ष तिथपर्यंत ही लाईटिंग हवी आहे, म्हणजे अ, पूर्ण रोषणाई. आणि त्या रोषणाईमध्ये फक्त एकच नाव फक्त सर्वांच्या तोंडावरती पाहिजे, शिवाजी नगर तरुण मित्र मंडळ. म्हणजे ह्यांचं जे धोरण होतं, ह्यांचे ह्यांची जी इच्छा होती, ह्यांच्या कार्यकर्त्यांनी ही पूर्ण केली. कधी बोलले नाहीत की आम्हाला हे करायचं आहे ते करायचं आहे, पण केलं. आता हे झालं की इच्छा. परत अ, अजून एक इच्छा आहे की काही समाजकार्य आमच्या हातून पंचवीसव्या वर्षी घडावे, पंच दरवर्षी घडावे, पण पंचवीस वर्ष का मी एवढं महत्त्वाचं अ, मानतोय, कारण की संघर्ष काय असतो ह्या मंडळाने बघितलेला आहे. आणि अ, जे कार्यकर्ते पहिले होते हे खरंच संघर्ष योद्धे होते. तेव्हाही एवढी जास्त मॅनपॉवर नव्हती की अ, एकदम अफलातून काहीतरी करायचं, पण त्यांनी त्यांच्या परीने सर्व केलं. आज आपण त्यांच्यामुळे त्यांनी व्यवस्थित सेट केले सर्व प्लॅटफॉर्म जो सेट करायचा असतो, जो बेस असतो, त्यांनी प्रॉपर बेस बसवून दिला आहे. फक्त आपल्याला त्याच्यावरती काम करायचं आहे आणि आपण त्याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे काम करतो. तर तीही एक इच्छा आहे की समाजकार्य की म्हणजे जास्तीत जास्त किती होईल, किती करता येईल, हीही माझी इच्छा आहे. हेही माझ्या हातून घडावं आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या हातून घडावं, हीच बाप्पाचरणी प्रार्थना करतो. परत अ, एक असतं की अन्नदान, तर एक वर्ष अन्नदानही करायचं आहे. साई भंडारा आपण करतो, सत्यनारायणाची महापूजा आपण करतो. गोल्डन मैदानामध्ये आपला सर्वात राजेंद्रनगर ईस्टमधला सर्वात मोठा भंडारा हे शिवाजीनगर तरुण मित्र मंडळ करतं, आजपर्यंत करत आले. आणि यावर्षीही नोव्हेंबरमध्ये आपण पुरेपूर प्रयत्न करू की तो भंडारा कंटिन्यू ठेवा ठेवायचा. तर अ, सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी आपण अन्नदानही करण्याचं आपण पूर्ण ट्राय करू. आणि फक्त सत्यनारायणची पूजा नाही, पूर्ण अकरा दिवस हे अन्नदान असणार. पूर्ण अकरा दिवस अ, स- सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेणार. हे या शिवाजीनगर तरुण मित्र मंडळामार्फत करण्याची ही माझी इच्छा आहे. आणि अशी आणि माझी इच्छा फक्त माझी नसते, ही माझ्या मागे असणाऱ्या दहा ते पंधरा लोक आहेत, जे पंचवीस लोक आहेत, ही सर्व सर्वांची इच्छा मी ओळखतो. कारण की काय होतं, आज माझी जी पण काही ओळख आहे ही मंडळामुळे आहे. माझ्यामुळे मंडळाची ओळख नाही, मंडळामुळे माझी ओळख आहे. आणि हे प्रत्येक कार्यकर्त्याला समजलं पाहिजे. शिवाजीनगर तरुण मित्र मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला समजलं पाहिजे, आपली मंडळ ही आपली ओळख आहे. कोणाच्या असण्याने आणि कोणाच्या नसण्याने कधीच कोणाच्या आयुष्यात काही फरक पडत नाही, हे सर्वांना माहिती आहे. तर आपलं मंडळ आपण कसं जपायचं हे सर्वांना अ, देव तर बुद्धी सद्बुद्धी देतोच आणि अजूनही देत राहू. आणि अजून काही चांगलं करता येईल. पंचवीसव्या वर्षाचं म्हणजे छोटे छोटे टार्गेट्स आहेत, परत पंचवीस झाल्यानंतर पन्नास आहेत, कुठपर्यंत मी जाईन तेही त्या बाप्पाच्या हातामध्ये आहे. पण ठीक आहे, जिथपर्यंत जाईन तिथपर्यंत मी शंभर टक्के अ, बाप्पाची भक्तीच करत राहणार.
ज्या इच्छा सांगितल्या आहेत तुमच्या आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या मनो मनाभावे ज्या ज्या काही इच्छा आहेत त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सगळ्या पूर्ण व्हाव्यात. मंडळातर्फे तुम्ही जे तुमचे विचार आणि मंडळाची जी उद्दिष्ट तुम्ही सांगितली त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
गणपती बाप्पा मूर्ती.
तुझो टाळ मोडून रथ सजविला, तुझो टाळ मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला? गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.
गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या चरणा.